श्री स्वामी समर्थ. कोणतीही पूजा, धार्मिक विधी करताना आपण सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करत असतो, परंतु भाद्रपद महिन्यामध्ये येणारा गणेशोत्सव हा मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. प्रत्येक गणेश भक्ताच्या घरी गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची स्थापना होत असते. या गणेशोत्सवामध्ये आपण पार्थिव गणेशाचे पूजन करत असतो, म्हणजेच शाडूच्या मूर्तीची आपण स्थापना करत असतो आणि या मूर्तीचे विसर्जन सुद्धा करायचे असते. ही मूर्ती आपल्याला तशीच ठेवायची नसते. गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत गणेशोत्सव हा साजरा केला जातो. काही घरांमध्ये गणपती बाप्पांचे विसर्जन हे दीड दिवसांनी करतात, काही जण पाच दिवसांनी, काही जण सात दिवसांनी, तर काही अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांचे विसर्जन करत असतात. तर हे विसर्जन करताना आपल्याला कोणत्या प्रकारे विसर्जन करायचे आहे, विसर्जनाची योग्य पद्धत काय आहे, त्याचप्रमाणे मंत्र कोणता म्हणायचा आहे, पूजेमध्ये जर आपल्याकडून काही चूकभूल झाली असेल तर बाप्पांना क्षमा कशी मागायची आहे, त्याचप्रमाणे पूजेमध्ये वापरलेल्या सर्व साहित्यांचे काय करावे, विसर्जन करण्यापूर्वी घरातील सदस्यांनी कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, विसर्जन करता वेळेला कोणत्या चुका करायच्या नाहीत, गणपती बाप्पांसोबत शिदोरी जी आहे तर ती का दिली जाते आणि काय शिदोरी द्यावी, तर अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, तर असा गणपती बाप्पांचा जयघोष करत गणपती बाप्पांचे विसर्जन केले जाते, त्यांना निरोप दिला जातो आणि पुढच्या वर्षी लवकर येण्याचे आमंत्रण सुद्धा दिले जाते. आपण जेव्हा गणपती बाप्पांचे विसर्जन करतो त्यावेळेला बाप्पा आपल्या आईवडिलांच्या घरी म्हणजेच कैलासावरती परत जातात अशी सुद्धा मान्यता आहे. आपण ज्याप्रमाणे गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करतो, त्यांच्या मूर्तीमध्ये प्राण आणतो, त्याचप्रमाणे विसर्जन करताना सुद्धा त्या मूर्तीतील प्राण जे आहेत तर ते काढून घेतले जातात. विसर्जन सुद्धा आपल्याला योग्य पद्धतीने आणि विधिवत करायचे आहे आणि विधिवत विसर्जन केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि समाधान लाभत असते. आता हे विसर्जन का केले जाते? गणपतीने सलग दहा दिवस महाभारत लिहिले होते. एका जागी बसल्यामुळे त्यांचे शरीर उष्णतेने जळू लागले होते आणि हे ज्या वेळेला व्यास ऋषींनी पाहिले त्यानंतर वेदव्यासांनी त्यांना एका जलस्रोतावर नेले आणि पाण्यात स्नान घातले. त्यामुळे गणपतीला मोठा आराम मिळाला. त्या दिवशी अनंत चतुर्दशी होती, यामुळे बाप्पांचे विसर्जन हे अनंत चतुर्दशीला केले जाते आणि हे विसर्जन पाण्यामध्ये केले जाते. गणपती बाप्पा हे ज्ञान बुद्धीची देवता आहेत. गणपती बाप्पांचे विसर्जन केल्यामुळे भगवान गणेश शरीरापासून निराकारात विरघळतात. पाणी हे पाच तत्वांपैकी एक मानले गेलेले आहे, त्यामुळे पाण्यामध्ये आपण हे विसर्जन करत असतो, ज्यामध्ये प्राणप्रतिष्ठेने स्थापन केलेली मूर्ती मूळ स्वरूपामध्ये विरघळून विलीन होत असते. गणपती बाप्पांचे विसर्जन ज्या दिवशी आपण करणार आहोत तर त्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, नित्यकर्म आटपायचं आहे, स्नान वगैरे आपल्याला आटोपायचं आहे आणि या दिवशी आपल्याला शक्य असेल तर लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत किंवा आपण इतर कोणत्याही रंगाचे कपडे परिधान करू शकतो, परंतु चुकूनही आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही आणि विसर्जन करताना कोणत्याही प्रकारच्या चामड्याच्या वस्तूसुद्धा परिधान करायच्या नाहीत.
आपल्याला सर्वप्रथम उत्तर पूजा करून घ्यायची आहे. उत्तर पूजा करताना सर्वप्रथम स्वतःला आसन घेऊन आपल्याला बाप्पांसमोर बसायचं आहे. स्वतःला कुंकवाचा टिळा लावायचा आहे, तसेच तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. दिव्याची पूजा करायची आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना सुद्धा आपल्याला आवर्जून दुर्वा अर्पण करायचे आहे, जास्वंदीचे फूल, त्याचप्रमाणे आपल्याला गणपती बाप्पांना सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. गणपती बाप्पांना सुद्धा आपण अक्षता अर्पण करू शकतो. तर गणपती बाप्पांची सुद्धा पूजा करायची आहे आणि कलशाची पूजा करायची आहे. आपण जो कलश मांडलेला आहे तर या कलशाला सुद्धा हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांची आपल्याला आरती करायची आहे. धूप दीपाने बाप्पांना ओवाळायचं आहे आणि आवर्जून आपल्याला मोदकाचा नैवेद्य हा बाप्पांना दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे घरातील सर्व सदस्यांनी सुद्धा गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षता आणि फूल अर्पण करायचं आहे आणि गणपती बाप्पांना मनोभावे नमस्कार करायचा आहे. आता विसर्जनासाठी जेव्हा आपण मूर्ती नेतो तर त्यावेळेला ती मूर्ती आपल्याला डायरेक्ट उचलायची नाही, तर त्या अगोदर आपल्याला क्षमा प्रार्थना सुद्धा मागायची आहे. उजव्या हातामध्ये आपल्याला अक्षता घ्यायच्या आहेत आणि गणपती बाप्पांसमोर हा आपला उजवा हात न्यायचा आहे आणि म्हणायचं आहे की हे गणराया, तुम्ही आमच्या घरी पाच दिवस, दहा दिवस, म्हणजे जेवढ्या दिवस आपल्याकडे गणपती बाप्पा असतात तर तेवढ्या दिवस होता, तेव्हा आमच्याकडून तुमच्या पूजेमध्ये काही चूकभूल झाली असेल तर आम्हाला क्षमा करा. आमच्याकडून केली गेलेली साधी सोपी सेवा तुम्हाला समर्पित आहे. आमच्या घरून जाताना घरातील दुःख संकटे घेऊन जा आणि सुख कायमस्वरूपी ठेवून जा, तर असं म्हणायचं आहे. आणि यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे आणि हा मंत्र असा आहे, ओम यांतु देवगणा सर्वे पूजा मादाय मामकीम इष्टकाम समृद्ध्यर्थ पुनरपि पुनरागमनाय च. पुनरागमनाय च म्हणजे काय, तर तुम्हाला आम्ही पुन्हा आमंत्रित करत आहोत, तुम्हाला पुन्हा यायचं आहे. तर हा मंत्र स्क्रीनवरती दिलेला आहे, तर हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर अगदी आपल्याला साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये या मंत्राचा जो अर्थ आहे तर तो म्हणायचा आहे. आणि या मंत्राचा अर्थ असा आहे, आजपर्यंत या पार्थिव मूर्तीची केलेली पूजा सर्व देवगणांनी स्वीकारावी आणि इच्छित कार्याच्या सिद्धीसाठी आणि पुन्हा येण्यासाठी तुम्ही आता मूळस्थानी प्रस्थान करावे. मंत्र म्हणू शकतो किंवा आपण असा त्याचा अर्थ जरी म्हटला तरी सुद्धा चालेल. आणि हे म्हणून आपल्याला गणपतीच्या डोक्यावरती अक्षता टाकायच्या आहेत. यामुळे त्या मूर्तीतील प्राण जे आहेत तर ते निघून जातात, जे प्राण आपण प्राणप्रतिष्ठा करताना त्या मूर्तीमध्ये आणलेले असतात. आता हा मंत्र म्हणून झाल्यानंतर आणि क्षमा प्रार्थना केल्यानंतर आपल्याला ही मूर्ती थोडीशी हलवायची आहे. यानंतर आपल्याला पूजेमध्ये जे जे आपण साहित्य वापरलेलं आहे म्हणजे दुर्वा, फुले असतील, फुलांचे हार असतील किंवा दुर्वांचे हार असतील, तर हे सर्व साहित्य एका बाजूला काढून ठेवायचं आहे. आपण पूजेमध्ये जे विडे ठेवतो तर त्यावरील साहित्य जे आहे तर ते आपण विसर्जन करू शकतो. जे साहित्य वापरणे योग्य आहे म्हणजे खोबरं असेल किंवा खारीक असेल तर ते आपण घरामध्ये वापरू शकतो, खाऊ शकतो. आणि उरलेलं जे साहित्य आहे तर ते आपण बाप्पांसोबत विसर्जन करू शकतो किंवा निर्माल्यामध्ये विसर्जन करू शकतो. कलश जो पूजेमध्ये मांडतो, कलशावरील नारळ हा आपण विसर्जित केला तरी चालतो किंवा फोडून त्याचा गोड प्रसाद बनवून घरातील सर्व सदस्यांनी खाल्ला तरीसुद्धा चालतो. कलशातील पाणी आपल्याला घरामध्ये शिंपडायचं आहे. घरातील बाथरूम सोडून किंवा ज्या ठिकाणी आपण कचरा ठेवतो तर ती जागा आपल्याला फक्त सोडायची आहे आणि संपूर्ण घरामध्ये हे पाणी शिंपडायचं आहे. उरलेलं पाणी झाडांना घालायचं आहे. इकडे तिकडे अजिबात हे पाणी फेकायचं नाही, कारण या पाण्यामध्ये सुद्धा एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा येत असते. त्यानंतर कलशामध्ये जे आपण नाणं टाकलेलं असतं तर ते आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये एका लाल कापडामध्ये किंवा एका लाल कागदामध्ये बांधून आपण ठेवू शकतो किंवा आपल्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये सुद्धा हे नाणं ठेवू शकतो. पूजेमध्ये वापरलेली फळे जी आहेत तर ती आपल्याला प्रसाद म्हणून खायची आहेत. आणि गणपती बाप्पांची मूर्ती उचलताना जी व्यक्ती मूर्ती उचलणार आहे तर त्या व्यक्तीच्या डोक्यावरती टोपी असावी आणि गणपती बाप्पांच्या जयघोषामध्ये आपल्याला ही मूर्ती उचलायची आहे. बाप्पांसोबत विसर्जनाच्या वेळेला शिदोरीसुद्धा दिली जाते. आता ही शिदोरी का द्यावी तर गणपती बाप्पांना वाटेने भूक लागेल म्हणून ही शिदोरी द्यावी अशी मान्यता आहे. ज्याप्रमाणे आपण प्रवासाला जाताना आपल्यासोबत खाण्यासाठी काही घेतो तर त्याचप्रमाणे आपल्याला बाप्पांचा परतीचा प्रवास सुखकर व्हावा म्हणून ही शिदोरी देण्याची भावना आहे. शिदोरीमध्ये आपण मोदक देऊ शकतो, दही भात, चिरमुरे तर असा कोणताही प्रसाद आपण देऊ शकतो. आणि एकदा आपण गणपती बाप्पांना जागेवरून उचललं की त्या जागेवरती आपल्याला थोड्याशा अक्षता किंवा सुपारी ठेवायची आहे, ती जागा मोकळी ठेवायची नाही. आणि गणपती बाप्पांना उचलल्यानंतर मूर्तीचं तोंड जे आहे तर ते रस्त्याकडे करायचं आहे, आपल्याला मागे वळून पाहायचं नाही. आणि मूर्ती जी आहे तर ती आपल्याला लाकडी पाटावरती ठेवूनच विसर्जनासाठी न्यायची आहे. ज्या ठिकाणी किंवा ज्या जलाशयाच्या ठिकाणी आपण हे विसर्जन करणार आहोत तेथे गेल्यावर पुन्हा आरती करायची आहे. सोबत जी आपण शिदोरी नेलेली असते तर ती सर्वांना आरती झाल्यानंतर वाटायची आहे आणि ही मूर्ती आपल्याला पाण्यामध्ये बुडवायची आहे. तीन वेळेला पाण्यामध्ये बुडवून वर काढायची आणि चौथ्या वेळेला हळुवारपणे ही मूर्ती पाण्यामध्ये सोडून द्यायची आहे. परत घरी येताना त्या ठिकाणावरून वाळू, दगड, माती आपल्याला घरी आणायची आहे आणि ज्या ठिकाणी आपण बाप्पांना बसवलेले होते तर त्या ठिकाणी ठेवायचे आहे. आणि इतर जे पूजेमध्ये आपण वापरलेलं साहित्य आहे तर ते आपण जर घरीच ठेवलेलं असेल तर ते निर्माल्यामध्ये किंवा मातीमध्ये आपल्याला विसर्जित करायचं आहे. तांदूळ जे पूजेमध्ये आपण वापरतो तर ते घरामध्ये वापरू शकतो किंवा पक्ष्यांना खायला घालू शकतो. जी गणपती बाप्पांची आरास आहे, सजावट आहे तर ती मात्र आपल्याला दुसऱ्या दिवशी काढायची आहे.
विसर्जनानंतर जे आपण वाळू, माती किंवा दगड घरी आणलेले असतात तर ते सुद्धा दुसऱ्या दिवशी आपल्याला एखाद्या झाडाखाली टाकायचे आहेत. आणि घरी सुद्धा आपण एका मोठ्या भांड्यामध्ये बाप्पांचे विसर्जन केले आणि ते पाणी मूर्ती विरघळल्यानंतर आपल्या झाडांना घातले तरीसुद्धा चालेल. त्या झाडांच्या स्वरूपामध्ये बाप्पा जे आहेत तर ते सदैव आपल्यासोबत त्यामुळे राहतील. अशाही प्रकारे आपण विसर्जन करू शकतो. विसर्जन करताना काही चुका मात्र अजिबात करायच्या नाहीत. जसं की मूर्ती आपण एकदा उचलली की त्या जागेवरती सुपारी अक्षता ठेवायच्या आहेत. विसर्जनासाठी जाताना मागे वळून पाहायचं नाही. मांसाहार, मद्यपान करून गणपतीचे विसर्जन करायचे नाही. चामड्याच्या वस्तू आपल्याला अजिबात जवळ बाळगायच्या नाहीत. गणपती बाप्पांचे विसर्जन करताना डोक्यावरती टोपी असावी. त्याचप्रमाणे गणपती पाण्यामध्ये कसाही फेकू नये तर व्यवस्थित आपल्याला विसर्जन करायचं आहे. अपशब्द बोलणे, दंगामस्ती करणे, शिवीगाळ करणे या गोष्टी टाळायच्या आहेत. कोणालाही मारहाण करणे, पाण्यामध्ये ढकलणे तर या गोष्टी आपल्याला या दिवशी अजिबात करायच्या नाहीत.